एक ह्याला तर कळून फक्त तुम्हाला त्याला इथं हुशार बरोबर झालं वर गेले.
लय दाबायला घे मागे इथे तेवढं जाऊ.
हा बारके चार बारके बारके बारके
तो एलड्याचाच आहे.
हो.
बस का? ए, येऊ दे मागे येतं लेवल आता.
एक काम करायचं, एक काम करायचं का?
राजभाऊ कांबळे ओळख असेल ना?
ओळख आहे की माझी चांगली.
ओळख आहे.
हम्म. मी लहानपणी तिकडेच होतो, एलड्यालाच राहायला.
मामा.
ती का हेमंतराव जामदार नाही का,
हो.
हां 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 हां.
यांचं जाव येईन ते मारुतीन ते जामदार आमचे ते मावस चुलते आहेत, मावस भाऊ आहेत सगळे तुमचे.
कसं म्हणला? थोडं मागे केलं बाहेर.
ते पलीकडे राव बापूचं आणि ते सभापतीचं घर ते पुन्हा बापूराव चामनार नाही का, ते देवराव चामनार
हम्म, हम्म.
बस बस.
डॉक्टर, हे जे आहेत ना, आम्ही लहानपणापासून आता तसं तुम्ही
ए, काय करायला आता?
सरळ करता काय परत? आता लय लांब जाईल.
कशी लावायची आता?
कसं बाय आहे? अय.
कशी लावायला मी सांग.
आता लावीन बरोबर.
अरे सुटलं इकडं
नाही, इकडंच या, इकडंच यायले.
इकडे यायला मग
त्याची तोंड उलट झालं. तोंड कुठे या?
इथं आहे भुसकाटात
हा जमतंय मग, इकडेच येईल ना वारे. हे काय?
आपल्या अंगावर
हा नाही येणार.
आलंय की
आला की
राहू दे, राहू दे, राहू दे.
भुसाचं काढायचं का हे? नको. भुस भुसकट खाली पडलेलं चालेल, काही नाही.
भुसकट काय नाही खाली पडत.
राहू दे, राहू दे, बरोबर आहे.
मग हे पुन्हा गुतन निघायचं नाही.
भुसकट नाही इथं पडत.
नाही ना
बुसकट इथं नाही, बुसकट इथं जाते.
बाबा बाबा
इथं जातं इथं का
भारी काम आहे मग, काय टेन्शन.
लय लांब मारते बुसकट. ते टायर खड्ड्यात गेलो आता तीच टायर खड्डे घालायचं ना आपल्याला.
तेच घालायचं का खड्ड्यात?
पलीकडं घाला, आता फुगलं बघा हे टायर.
बस झालं ना?
हे हवा कमी आहे का थोडी?
हा, हवा कमी आहे.
बसेल झालं.
म्हणलं त्या सोनहिरेत नव्हतं की महा महाराज.
बंद करू का मला?
हा, बंद करा. गजारा ह्याच्यात ते.
हा गजाई काय वर आहे इथं? वर ठुले त्यांना.
मग तुमच्या मुळात म्हणलं होतं ना, टायर भरत त्याच्यात घालायचं खड्ड्यात.
ह्या सोयाबीनला सात हजार काढाय गेलेत त्याच्या आला सो
अठरा ते जवळ आता चला.
मुलं पडते किंवा महाराज.
मरू द्या मामा, काय काय
नव्वद चवळ आली सांगितलं परत बोल बाबा.
पडू द्या, शेतकऱ्याचंच काम आहे, काय करावं तर. ते दिंडीच्या रावटीचं या दोरी आतरले नाही पडायचं
वैरीच बाहेर विचारू नका करू.
बरं.
खाली आहे का काय?
अहो पट्टीचं या हे दिंडीमध्ये रावट्यामध्ये लोक बसतात ना, ते का असे लोक विचित्र असते तर
हा, बस झाली पट्टी एवढे काय नाही आपल्याला. वैरीच करावं लागते आपलं.
करायचं दोरी.
पूर्ण पोचायला.
हा पोतेलच ना,
हा, म्हणजे बोळं पडायचे नाही पुन्हा.
इथून असं हातरायचं फक्त इथून एवढंच.
खडबड काढा.
सांडून फक्त बघ. असला कुरडू होता म्हणता, ते तसलं मशीन घेतलं ते कुरडूला कापायला.
त्याला मिरगामध्ये पेरला की तणनाशक फवारायला पाहिजे होतं.
हम्म
काय येत नव्हतं. पाचशे रुपयाची एक पुडी जर आणली असती ना रानात काळा झालं सगळं.
हम्म मामा ही धरा इथंच ना
हा हा, बस झाला बस झालं.
बघता एवढ्यात.
पोते ठेवले जरा. कुठे ठेवायचे पोते? कुठे महाराज किती पोते म्हणा.
नाही नाही लईत होत नाही,
पापडी पडली मग ओतून निघाला खाली
ते काही खरं नाही. बांधलं एक थोडं, हो बांधलं.
घरच बांधलंय.
दोन गुंठे जागा घेतली होती, रस्त्याच्या कडेलाच आहे.
हम्म.
चाललंय हो, महागच काढलं दोन हजार सतरालाच.
घरी बांधून काढले म्हणा. दोन हजार सतरा म्हणले तर बरेच दिवस झाले.
हा मी तेराला गे एक सहाला गेलतो ना इथून, तेरापर्यंत आपलं चाललं हळूहळू.
हम्म
पुन्हा मग थोडं बरं झालं, हळूहळू लोकांच्या पोटात शिरून आपलं केलं.
हम्म हम्म.
लई येडं काम, काहीच नाही,
आणि नारळ खाऊ दे.
साधं काम, काहीच नाही.
काय काय असं नाद.
जमलं काम ते छंद धरल्यामुळं, नाहीतर वाटोळं झालं असतं काम.
हम्म. इंदुरीकरापाशी किती दिवस राहिला?
मी चांगलं अकरा वर्ष राहिलो तिकडंच.
हम्म. अकरा वर्ष म्हणल्यावर
हो, तिथं सगळं आतापर्यंत तिकडेच आहे. पण आता टेक्निकल आपलं आपलं मार्केट झालं, नाही तर किती.
अकरा वर्ष त्याच्यापाशी काढ म्हणजे लग्न व्हायच्या आधी तिथंच होता मग.
हां, लय जीव तिथंच होतो. मी शहाण्णवला गेलो, मध्ये आलो दोन तीन वर्ष हे रिक्षा चालवले.
अकरा वर्ष म्हणजे. हम्म. हम्म.
काय याचं बेजारी व्हायली बिघडायला काम सगळं, परत माघारी पुन्हा तिकडंच. लय जीव लावला मला त्यांना, अजून बी लय सांभाळते.
हा.
काही सुख दुःख सगळं बघत आहेत. हे असलं काही आडमट लय चांगलं.
माणूस चांगला आहे पण हा. गरीब खूप पैसे येत असेल त्याचे.
धडाक मंत्र्याला जमीन कमी तेवढी, एक कोटी रुपये एकर जमीन आहे तिकडं.
हम्म. हा. कुटी ते घेत बी असेल मग.
एक घ्यायला सत्तर लाख ऐंशी लाख घेतात दरवर्षी.
शंभर एकर जमीन म्हणजे काय चेष्टा आहे का काय?
लईच तगडं काम आहे, लय तगडं.
आणि एक दिवस माणूस बसून नाही.
दोन दोन तीन तीन आहे सगळे.
अबो गप्पा वा.
<laughs>
हा,
तीन तीन असतात रोज.
इकडं आलो इकडं कामा कामा नाही. हा, इकडं
खाऊन टाक, चांगला लागायले बाळा.
हा
इंदुरीकरला मुलं किती आहेत?
एक मुलगा आणि मुलगी आहे.
दोनच आहे.
लग्नाच नाही होतो आम्ही सोबत,
नाही रे, इकडे पावतोडी आलो का मग.
हम्म.
आमचे पोरण ते सोबतच
पण लहानच लेकर असेल ते.
लहान लेकरं, त्यांचं वय जास्त आहे.
कुठे प्यायला म्हणलं पाणी
वय जास्त आहे पण लेकर लहान म्हणल्यावर.
पाणी लागत होतं.
नाही प्यायला म्हणलं
पाणी आता आणलं. चालू आपल्या ह्याच्यामध्ये नाही का झारमध्ये पाणी?
हा का झारमध्ये तिथं भरला असतं किंवा आपण फट्यावर झारमध्ये
काय माहित आहे
हम्म
चार पाच मग टाकले असते बरोबर होतं बघ.
तिथं पाणीच होतं ना, प्लॅन्टच आहे तिथे. हिरीला असून बघा तुम्ही.
करायचं चालू
काय मारत होतो तर काय.
हम्म थोडे होते लगेच,
करायचं चालू का यायला कोणी?
हम्म.
कुणीच नाही आता.
चला मग करायचं चालू.
चालू करून महाराजाला पोत धरू लागाय.
धरला
कवच्या कुठे?
कोणत्या पलीकडून आहे बाडकिल्ला
ते काय नाही लागत ते
दुसरा उठतो ना. हो
उलताना आहे उलताना मग पण.
उलटताना नाही लागत.